जिच्यापोटी माझा जन्म झाला ती माता, जिच्यामध्ये माझा अंत होईल ती माती. अशा माता आणि मातीमध्ये फरक आहे तो फक्त एका वेलांटीचा. मात्र या वेलांटीतच मातेचे मातृत्व आणि मातीचे कर्तृत्व सामावलेले असते. अशा माता आणि मातीला प्रथमतः मी कुमारी बहिर कीर्ती विनम्र अभिवादन करते व Prabodhan बहुउद्देशीय संस्थान आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत विषय मांडत आहे भारतीय महिलांचे जागतिक पातळीवरील योगदान. असं म्हणतात की इतिहासाच्या पानामध्ये हरवून न जाता येणाऱ्या भविष्याकडे वाटचाल करावी, परंतु याच इतिहासात अशी काही सोनेरी पानं असतात जी की आपल्याला आपल्या चुकलेल्या मार्गांची जाणीव करून देतात आणि येणाऱ्या भविष्याचा मार्गही त्याच्या दिव्यत्वाने उजळून टाकतात. आज या इतिहासाची उजळणी करावी वाटली, कारण यत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र देवता अशी मान्यता असलेल्या देशात स्त्रियांच्या दैदिप्यमान इतिहासाची पुनरावृत्ती करत आजही भारतीय स्त्री यशाची दैदिप्यमान शिखरे सर करताना दिसत आहे. सीतेसारख्या साध्वी, सावित्रीसारख्या सद्गुणी, गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रासारख्या महान स्त्रियांची परंपरा या देशाला लाभलेली आहे. मध्यंतरी काही समाजकंटकांमुळे स्त्री शिक्षणापासून वंचित होती, ती अनिष्ट चालीरीतींमुळे भरडली जात होती. ज्या काळात स्त्री शिक्षण म्हणजे पाप समजलं जायचं त्या काळात समाजाचा तीव्र विरोध पत्करून सावित्रीबाई फुले यांनी पुण्याच्या भिडेवाड्यात महिलांसाठी पहिली शाळा काढली, ज्याचा परिणाम म्हणून आज सर्व क्षेत्रामध्ये महिला मुक्तपणे संचार करताना आपणास दिसत आहेत. समाजाची महिलांच्या प्रती विचार करण्याची दृष्टी बदलण्यासाठी बुलढाण्याच्या ताराबाई शिंदे यांनी समाजाला स्त्री पुरुष समानता पटवून दिली. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रवलेली पहार काढून ज्या माऊलीनं गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला आणि इथल्या स्त्रीला स्वाभिमानी जीवन जगायला शिकवलं त्या राजमाता मासाहेब जिजाऊ. मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हणत इंग्रजांना चक्रावून सोडणारी रणझुंजार स्त्री झाशीची राणी लक्ष्मीबाई. उत्कृष्टरित्या राज्यकारभार करत शेती व शेतकरी उद्धारासाठी ज्यांनी अनेक निर्णय घेतली, उचित न्यायदानासाठी ज्या प्रसिद्ध होत्या त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. स्वातंत्र्याची गरुडझेप घेणाऱ्या बुलबुल सरोजिनी नायडू, राष्ट्राची पायाभरणी करणाऱ्या मादाम कामा, किरण बेदी सारख्या करारी व्यक्तिमत्वाच्या स्त्री माणसाला माणसात आणते. गायन क्षेत्रात पाहिलं तर गाणं सम्राज्ञी लता मंगेशकर, आशा भोसले, अंतराळवीर कल्पना चावला, सुनीता विल्यम्स यासारख्या असंख्य महिलांनी राष्ट्र उन्नतीसाठी आपले योगदान दिले आहे. भारत हा एक विकसनशील देश आहे. विकासाच्या प्रक्रियेतून जात असताना देशाच्या विविध क्षेत्रातील विकासांमध्ये पुरुषांप्रमाणे स्त्रिया सुद्धा हातभार लावत असतात. भारताच्या प्रगतीत स्त्रियांचे योगदान हे नेहमीच वाखणण्यासारखे आहे. स्वातंत्र्योत्तर काळात मंदगतीने का होईना परंतु सर्वच क्षेत्रात महिलांची भागीदारी आपल्याला पाहायला मिळते. राजकीय आर्थिक क्षेत्राचा विचार करत असताना स्त्रियांच्या आर्थिक क्षेत्रातील योगदानाबाबत विचार करत असताना त्यांचे सामाजिक स्थान आपोआप स्पष्ट होते. भारत हा पुरुषप्रधान देश म्हणून जरी ओळखला जात असला तरी भारतीय स्त्रियांचे आर्थिक क्षेत्रातील भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक क्षेत्रात शैक्षणिक क्षेत्र, क्रीडा क्षेत्र असो की कला क्षेत्र असो, या सर्वच क्षेत्रामध्ये तिने आपल्या कठोर परिश्रमाने, जिद्दीने, ज्ञानाने आणि संघटन कौशल्याने देशाला जागतिक पातळीवर नेऊन ठेवले आहे. राजकीय क्षेत्रातील महिलांच्या योगदानाबाबत विचार करत असताना पुरुषांच्या तुलनेत अधिक प्रमाणात महिला मतदान करतात. राजकीय सक्रियता आणि मतदान ही महिलांच्या राजकीय सहभागाची सर्वात मजबूत क्षेत्रे आहेत. एक म्हण फार प्रचलित आहे, शिकलेली आई घर पुढे नेई. अर्थातच एक कुटुंबात एक स्त्री शिकली म्हणजे ते संपूर्ण कुटुंब शिकले. कारण म्हणूनच कुटुंबात स्त्री शिक्षणाला फार महत्त्वाचे स्थान आहे. कारण देशात ज्या प्रमाणात महिलांनी उच्च शिक्षण घेऊन डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ इत्यादी क्षेत्रे काबीज केलेली असतात, त्या प्रमाणात देशाच्या विकासामध्ये त्यांचा सहभाग हा श्रेष्ठ दर्जाचा ठरत असतो. भारतीय साहित्य हे ज्ञान विज्ञानाचे अथांग भंडार आहे. वेद, उपनिषद, दर्शनशास्त्र, योगशास्त्र यासारखे असंख्य मोती या महासागरात आहेत. भारतीय साहित्य विश्वामध्ये मराठी साहित्याला एक वेगळे स्थान आहे आणि मराठी साहित्याला हे स्थान मिळवून देण्यासाठी अनेक महिला साहित्यिकांनी आपले अमूल्य असे योगदान दिले आहे. ज्यामध्ये मध्ययुगीन काळातील संत कवयित्री संत जनाबाई, संत बहिणाबाई, संत मुक्ताबाई, संत कान्होपात्रा यासारख्या स्त्रियांनी आपले अमूल्य असे योगदान दिले आहे. त्याबरोबरच महिला भारतीय महिलांनी पत्रकारिता आणि प्रसा पत्रकारिता आणि माध्यमांच्या क्षेत्रातही महिला आणि संपूर्ण समाजाच्या दृष्टीने महत्त्वाच्या मुद्द्यावर वार्तांकन करून वार्तांकन करत प्रभाव पाडला आहे. त्याबरोबरच पारंपरिक कला, नृत्य, संगीत यांचे जतन आणि प्रचार करण्यात तसेच अभिव्यक्तीचे नवनवीन प्रकार तयार करण्यात स्त्रिया महत्त्वाची भूमिका घेत आहेत. पूर्वोक्त विश्लेषणावरून असं लक्षात येतं की भारत हा विकसनशील देश आहे आणि या विकासात विकासामध्ये पुरुषांप्रमाणे स्त्रियांचे स्थान देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात स्त्रियांनी दिलेले योगदान हे अमूल्य असून भारतीय अर्थव्यवस्थेला, भारतीय व्यवस्थेला यशोशिखरावर घेऊन जाणारे आहे. जागतिक पातळीवर भारत आणि भारतीयांना अधिकाधिक यश देण्यात किंवा विका अधिकाधिक विकास करण्यामध्ये स्त्रियांचेही योगदान अधिकाधिक मदत करत आहे. आणि म्हणूनच या स्त्री शक्तीला त्रिवार वंदन करते आणि शेवटी एवढंच बोलते, तू भार्या तू भगिनी, तू भार्या तू भगिनी, तू दुहिता, तू प्रत्येक वीराची माता, तू नवयुगाची प्रेरणा, तू जगताची भाग्यविधाता, तू या जगताची भाग्यविधाता. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.